अणूचे वस्तुमान, मास ऑफ ॲटम. अणूचे वस्तुमान त्याच्या केंद्रकात एकवटलेले असून ते त्यातील प्रोटॉन व न्यूट्रॉनमुळे असते. अणुकेंद्रकामध्ये असणाऱ्या प्रोटॉन व न्यूट्रॉन प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या संख्येला अणुवस्तुमानांक, ॲटॉमिक मास नंबर म्हणतात. प्रोटॉन व न्यूट्रॉन यांना एकत्रितपणे अणुकेंद्रकातील मूलकण, न्यूक्लिऑन असे संबोधतात. मुलांनो, इथे लक्ष द्या. आठवीला आपण अणूचे अंतरंग या धड्यामध्ये पाहिलं आहे की अणूच्या केंद्रकात प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात. मग अणूच्या केंद्रकातील हे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोघांची बेरीज जर केली तर जो अंक येतो त्याला अणुवस्तुमानांक म्हणतात. उदाहरणार्थ, जर अणूच्या केंद्रकामध्ये चार प्रोटॉन आहेत आणि चार न्यूट्रॉन आहेत तर दोघांची एकत्रित संख्या आठ होईल. मग त्या अणूचा वस्तुमानांक आठ झाला. आणि ह्या प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांना एकत्रितपणे अणूतील मूलकण म्हणजेच न्यूक्लिऑन असं संबोधतात. अणू हा अतिशय सूक्ष्म असतो, बरोबर आहे. अणू सूक्ष्म आहे, तो आपल्या डोळ्यांना दिसत नाही. मग त्याचे वस्तुमान कसे का ठरवायचे, म्हणजे त्याचं वजन कसं ठरवायचं जो डोळ्यांना दिसतच नाही? हा प्रश्न शास्त्रज्ञांनाही पडला होता. एकोणीसाव्या शतकातील वैज्ञानिकांना अणुवस्तुमान अचूकपणे मोजणे शक्य नसल्याने अणूचे सापेक्ष अणुवस्तुमान ही संकल्पना पुढे आली. अणूचे सापेक्ष अणुवस्तुमान मोजण्यासाठी एका संदर्भ अणूची गरज होती. हायड्रोजनचा अणू सर्वात हलका असल्याने सुरुवातीच्या काळात हायड्रोजनची निवड संदर्भ अणू म्हणून झाली. त्याच्या केंद्रकात केवळ एक प्रोटॉन आहे अशा हायड्रोजन अणूचे सापेक्ष वस्तुमान एक असे स्वीकारण्यात आले. त्यामुळे सापेक्ष अणुवस्तुमानाचे मूल्य हे अणुवस्तुमानाइतकेच म्हणजे प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन इतकेच झाले. बघा, सापेक्ष याचा अर्थ जवळजवळ, जवळजवळ तेवढंच आहे, परफेक्ट माहीत नाही, कारण की अणुवस्तुमान मोजताच येणार नाही आहे. अणूच्या केंद्रकापर्यंत पोहोचणं ठीक आहे, त्याची प्रतिमा मिळवणं ठीक आहे, पण त्याचं वजन करणं अवघड होतं. म्हणून असं ठरवण्यात आलं की जे हायड्रोजनचं हायड्रोजनचा अणू हा सर्वात हलका आहे, मग त्याचं जे वजन आहे तेच सापेक्ष वजन असं ठरवण्यात आलं. हायड्रोजनचे सापेक्ष अणुवस्तुमान एक आहे.
मग ते नायट्रोजन अणूचे वस्तुमान किती ते कसं ठरवायचं? नायट्रोजनच्या एका अणूचे वस्तुमान हायड्रोजनच्या एका अणूच्या चौदा पट, म्हणून नायट्रोजनचे अणूचे सापेक्ष वस्तुमान चौदा आहे, म्हणजे जवळजवळ चौदा आहे. यानुसार विविध मूलद्रव्यांची सापेक्ष अणुवस्तुमाने ठरली गेली आहे. या मापन श्रेणीत अनेक मूलद्रव्यांची सापेक्ष अणुवस्तुमाने अपूर्णांकी झाली. अपूर्णांकी झाली म्हणजे पूर्ण संख्या झाली नाही. त्यामुळे या काळाच्या ओघात वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे संदर्भ अणू म्हणून निवड झाली. शेवटी एकोणीसशे एकसष्टमध्ये कार्बन अणूची संदर्भ अणू म्हणून निवड झाली. या पद्धतीत कार्बनच्या एका अणूचे सापेक्ष वस्तुमान बारा स्वीकारले गेले. कार्बन अणूच्या तुलनेत हायड्रोजनच्या एका अणूचे सापेक्ष वस्तुमान बारा गुणिले एक छेद बारा म्हणजेच एक असे ठरते. अणूच्या सापेक्ष वस्तुमानाच्या पट्टीवर एक प्रोटॉन व एक न्यूट्रॉन असे अणुवस्तुमान अंदाजे एक असे असते. इथे दिले बघा, काही मूलद्रव्य आहेत त्यांचं अणुवस्तुमान आहे. आता हायड्रोजन एक आहे, हेलियम चार आहे, लिथियम सात आहे, बेरिलियम नऊ आहे, बोरॉन अकरा आहे, कार्बन बारा आहे, नायट्रोजन चौदा आहे. आता ही जी दिलेली आहे, जसं फॉस्फरस एकतीस आहे, सल्फर बत्तीस आहे, क्लोरीन पस्तीस पॉईंट पाच आहे, आर्गॉन चाळीस आहे, पोटॅशियम एकोणचाळीस आहे, कॅल्शियम चाळीस आहे. आता ही जी अणुवस्तुमानांक तुम्हाला दिलेली आहेत, परीक्षेला तुम्हाला याच्यावर काही उदाहरणं अवलंबून आहेत, म्हणजे विचारतात अणुवस्तुमानांक किती. फ्लोरीनचा एकोणीस आहे, निऑनचा वीस आहे, सोडियमचा तेवीस आहे, मॅग्नेशियमचा चोवीस आहे, ॲल्युमिनियम.